Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो लाडका भाऊ योजना म्हणजेच युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत जे काही विद्यार्थी जॉईन झालेले आहेत या संपूर्ण विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो. विद्यार्थी मित्रांनो, आपण जी आर वाचलेला नसेल, परंतु जी आर मध्ये काय दिलेलं आहे हे आपल्याला मी सांगतो आहे. म्हणजे ही जी भरती झालेली आहे याचा लाभ आपल्याला किती वेळ घेता येणार आहे आणि कोणाला लाभ घेता येणार आहे हे आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. आपण काय करत असतो, आपण जी आर वाचत नसतो आणि इकडे तिकडे जे काही येणाऱ्या ज्या काही अफवा आहेत या अफवांवरती आपण विश्वास ठेवत असतो. विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही असे अपडेट असतील ते अपडेट आपल्या या चॅनलवरती मिळत राहतील. विद्यार्थी मित्रांनो, बघा, युवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ऑगस्ट महिन्यात एक जी आर आलेला होता आणि ऑगस्ट महिन्यात आलेला या जी आर आहे, हा जी आर वरती जी आर वरती डायरेक्टली वर लिहिलेला आहे की या योजनेचा जो फायदा आहे कोणत्याही एका व्यक्तीने घेतल्यानंतर त्याला पुन्हा त्याचा लाभ घेता येणार नाही, म्हणजे एका व्यक्तीला एकदाच लाभ घेता येणार आहे हे लक्षात घ्यायचं आहे. आणि जी आर सुद्धा आपल्या Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती उपलब्ध आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा उपलब्ध आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जी आर तुम्हाला पुन्हा एकदा वाचायचा आहे, कारण जे विद्यार्थी आपण सर्वजण नियमित करण्याचा जे आपण विचार करत आहोत त्यांना आपल्या सर्वांना माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला हे ह्या सर्व गोष्टी करणं अशक्य आहे. आपण हिवाळी अधिवेशनाच्या संदर्भात सुद्धा बोललेलो आहोत, या गोष्टी होईल तेव्हा होईल, परंतु ज्या काही गोष्टी त्या जी आर मध्ये लिहिलेल्या आहे त्याचा विचार मात्र शासन करणार आहे. आपण कोर्टाच्या माध्यमातून जरी गेलो तरी आपण हरणार आहोत हे मात्र नक्की आहे, परंतु आपण आपले डिमांड आहे की आपला कालावधी वाढवून देण्यात यावा. म्हणजे कालावधी जर वाढवला तर आपल्या विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न असतील ते एक वर्ष किंवा दोन वर्षाचे प्रश्न सुटतील विद्यार्थी मित्रांनो. पण जे अभ्यास करत आहेत त्यांना सुद्धा सांगू इच्छितो की आपला जो सहा महिने अभ्यासाचा वेळ या ठिकाणी निघून जात आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये आताच मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेलं आहे की शंभर दिवस मिशन, शंभर दिवस मिशन म्हणजे या शंभर दिवसांमध्ये ते दीड लाख नोकऱ्या काढणार आहेत राज्य शासनाच्या, हे आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. मग या ठिकाणी जे विद्यार्थी तुम्ही जॉईन आहात या ठिकाणी तुमच्या अभ्यासाची लिंक तुटल्यामुळे तुम्हाला सुद्धा प्रॉब्लेम येईल आणि तुम्ही त्या ज्या नियमित अभ्यासात नियमित जी काही नोकरी लागणार आहे त्यापासून दूर जाल विद्यार्थी मित्रांनो. याकरिता जे काही कालावधी वाढवण्याचा संदर्भ आहे आपला ते तर ठीक आहे, डिमांड आहे. पगार मानधनवाढाच्या संदर्भातला आहे, मानधनवाढ हा वीस हजार झाला पाहिजे अशी आपली मागणी आहे, वीस हजार ते पंधरा हजार मागणी आहे, ते सुद्धा होईल विद्यार्थी मित्रांनो. परंतु आपल्याला स्वतःच्या भविष्याकडे सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे या ज्या दुय्यम बाजू आहेत, नोकरी म्हणजे वाढवणार आहे की नाही, पगार वाढवणार आहेत की नाही, नंतर तुमचा कालावधी वाढवणार आहे की नाही आणि नियमीकरण होईल की नाही, ह्या दुय्यम बाजू आहेत. परंतु आपण फर्स्टली ज्या काही गोष्टी आहेत त्या विचार करायला पाहिजे की सहा महिन्यानंतर आमचं काय, मग सहा महिन्यानंतर आता ह्या ज्या काही जागा निघणार आहेत शंभर दिवस मिशन म्हणजे दीड लाख नोकरी, यामध्ये आपलं नियमित कसं होईल आणि अभ्यासाच्या दृष्टीनं कसं पास होऊन आपण तिथे कायमस्वरूपी नोकरीला लागू, याचा सुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी विचार करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी अभ्यासात आहेत आणि आतापर्यंत अभ्यास करत होते आणि आता सुद्धा अभ्यास करत आहे, त्या संपूर्ण विद्यार्थ्यांना माझी एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो की अभ्यास सोडू नका, बाकी गोष्टीकडे लक्ष देऊ नका, परंतु जो अभ्यास आहे तुमचा तो अभ्यास अभ्यासिका या सर्व गोष्टीला सातत्याने कंटिन्यू या सर्व गोष्टी ठेवा, कारण येणाऱ्या मिशन शंभर दिवसामध्ये आपलं नक्कीच त्या दीड लाख नोकऱ्यामध्ये आपलं उद्धार व्हावा, आपण आपल्याला न्याय मिळावा आणि आपण सुद्धा शासकीय नोकरीमध्ये रुजू व्हावं, यासाठीचा हा व्हिडिओ मी बनवलेला होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करिता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.